शाळेच्या सहलीतील विद्यार्थी व मुख्याध्यापिकेचा रोमान्स झाला लीक, किस करतानाचा फोटो व्हायरल होताच भडकले पालक. आता व्हायरल होणाऱ्या काही फोटोंमध्ये विद्यार्थी व शिक्षिकेचा भलताच अंदाज समोर आला आहे. कर्नाटकाच्या चिंतामणी तालुक्यातील मुरुगामल्ला गावातील एका सरकारी शाळेच्या मुख्याध्यापिकेने शैक्षणिक सहलीच्या दरम्यान एका पुरुष विद्यार्थ्यासह केलेल्या कथित गैरवर्तनाबद्दल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या घटनेने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून शिक्षिकेवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. विविध मीडिया रिपोर्टनुसार या दौऱ्यादरम्यान पुष्पलता या मुख्याध्यापिकेने SSCमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलासह अनुचित वर्तन केल्याचे समजते. तिच्या मोबाईल फोनवर त्याच्यासह रोमॅन्टिक फोटो काढल्याचे सुद्धा दिसत आहेत. सोशल मीडियावर पटकन व्हायरल झालेल्या काही फोटोंमध्ये मुख्याध्यापिका हायस्कूलच्या विद्यार्थ्यासह रोमॅन्टिक पोजमध्ये दिसत आहे. फोटोमध्ये विद्यार्थी शिक्षिकेचे चुंबन घेताना, तिला मिठी मारताना आणि तिच्या साडीचा पदर ओढताना दिसत आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित विद्यार्थ्याचे पालक घाबरले आणि त्यांनी तातडीने पुष्पलता यांची शाळेत भेट घेतली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या त्यांनी गटशिक्षण अधिकारी BEO यांच्याकडे तक्रार केली आहे आणि मुख्याध्यापिकेच्या वर्तनाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. पालक पुष्पलतावर त्वरित कारवाई करण्याचे आवाहन करत आहेत. या घोटाळ्यामुळे शैक्षणिक सहलीदरम्यान विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबद्दल आणि आरोग्याबाबत चिंता निर्माण झाली आहे. शाळेच्या व्यवस्थापनाला जबाबदारीने वागण्याची गरज आहे, असेही काही पालकांनी म्हटले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, indiastar1news, Murugamalla, Karnataka.